नमस्कार, मी दीपाली. माझ्या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. श्री स्वामी समर्थ. आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत की आपल्या देवघरामध्ये कुठल्या कुठल्या वस्तू की कुठल्या कुठल्या गोष्टी कशा आणि काय असल्या पाहिजे. व्हिडिओ चालू करण्यापूर्वी जर तुम्हाला माझे व्हिडिओज आवडत असतील तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जास्तीत जास्त लोकांपर्यंत व्हिडिओ पोहोचवा, म्हणजे स्वामी सेवा आपल्याला घराघरामध्ये पोहोचवता येईल. त्याचप्रमाणे तुम्हालाही एक नवीन स्वामी सेवक स्वामी सेवेमध्ये आणण्याचं पुण्य मिळेल. म्हणूनच नक्की जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका. तर बघा, आपण आपलं देवघर म्हणजे आपल्या घराचा आत्मा असतो. आपल्या देवघरामध्ये आता जे कोणी मानतात, जे कोणी मानत नाही, पण अशा सगळ्यांकडे देवघर हे असतंच. तुम्ही आता बघा, देव भक्तीचा भुकेला असतो, त्याला फक्त हात जोडून मनापासून प्रार्थना केली तर देव आपले कर्म बघत असतो, आपला भाव बघत असतो, आपली भक्ती बघत असतो. देव फक्त भक्तीचा भुकेला आहे. आपले स्वामी त्यांना फक्त आपली भक्ती मनापासून केलेली भक्ती पाहिजे असते. बरेच जण काय करतात की स्वामींना फक्त आपली मनापासून केलेली भक्तीच प्रिय आहे असं म्हणून मग सेवा सेवा करत नाही, आपलं देवघर व्यवस्थित ठेवत नाही. ह्या चुका टाळा, ह्या चुका तुम्ही करू नका, ह्या चुका टाळा. याने वास्तुदोषसुद्धा निर्माण होतात आणि आपले ग्रहदोषसुद्धा निर्माण होतात. देवघर स्वच्छ नसतं, ज्या पाहिजे त्या गोष्टी नसतात, नुसतं देवघर देव्हारा मांडलेला असतो, याला काहीही अर्थ उरत नाही. एकतर काहीच करू नका आणि एकतर करायचं तर व्यवस्थित करा. आता या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला फार काही असं पाहिजे, ह्या गोष्टी पाहिजे, त्या गोष्टी पाहिजे असं सांगणार नाही. बेसिकच गोष्टी आहे ज्या आपल्या घरामध्ये पाहिजे असतात. आपण म्हणतो की देवघरामध्ये पाच देव तर पाहिजेच. पहिली गोष्ट म्हणजे श्री गणेशाची मूर्ती, श्री बाळकृष्णाची मूर्ती, अन्नपूर्णा देवीची मूर्ती आणि त्याचप्रमाणे महादेवाची मूर्ती आणि पाचवी गोष्ट म्हणजे श्री महालक्ष्मीची मूर्ती कमळामध्ये बसलेली. तर अशा पाच गोष्टी आपल्याला पाहिजे असतात. आता आपण स्वामी सेवेमध्ये आहोत तर payryanusar mandani कशी करायची, पहिल्या पायरीवर काय पाहिजे, दुसऱ्या पायरीवर काय पाहिजे, ही पहिली महत्त्वाची गोष्ट की आपलं देवघर आणि देव्हारा व्यवस्थित चेक करा की पायरीनुसार आपण मांडणी केलेली आहे की नाही. याचा डिटेल व्हिडिओ हाताने काढून मी तुम्हाला दाखवलेला आहे की कुठल्या पायरीवर काय पाहिजे, तर तो व्हिडिओ नक्की बघा, प्लेलिस्टमध्ये तुम्हाला दिसून जाईल. पहिली महत्त्वाची गोष्ट, आपल्या देवघरात आपण जर स्वामी सेवक आहे, आपण जर नित्यसेवा करतो तर स्वामींचं अधिष्ठान आपल्या घरामध्ये पाहिजेच पाहिजे. म्हणून स्वामींची मूर्ती किंवा स्वामींचा फोटो आपल्या घरामध्ये पाहिजेच. तो आपण देवघराच्या पहिल्या पायरीवर मध्यभागी आपण आपल्याला तो मांडायचा असतो. ही पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, बऱ्याच जणांच्या घरामध्ये जी महादेवाची पिंड असते ती बऱ्याच जणांच्या घरामध्ये नसते. बऱ्याच ग्र बऱ्याच घरी असा गैरसमज आहे की महादेवाची पिंड ही नसावी, पण महादेवाची पिंड ही आपल्या देवघरामध्ये असलीच पाहिजे. आपले शंकर भगवान आहेत, भोलेनाथ आहेत, त्यांच्या फोटोची किंवा त्यांच्या मूर्तीची पूजा आपण कधीच करत नाही. आपल्या देवघरामध्ये मूर्ती किंवा फोटो आपण मांडत नाही श्री शंकराचा, म्हणजे आपण महादेवाची पिंड मांडून आपल्या देवघरामध्ये स्थापन करत असतो. आता बरेच जण काय करतात, शिव, शक्ती आणि गणपती या तिघांना तुळशीपत्र वर्ज्य आहे. तुळशीपत्राने यांना कधीही नैवेद्य दाखवायला चालत नाही. आणि बरेच जण काय करतात, श्री शंकराची पिंड, महादेवाची पिंड ही तुळशीच्या कुंडीमध्ये लावतात. हे अत्यंत चुकीचं आहे. चुकून त्यावर तुळशीपत्र पडतात, त्यामुळे दोष निर्माण होतात. म्हणून कधीही महादेवाची पिंड ही तुळशीच्या कुंडीमध्ये नसावी. तर शिवशंकराची जी पिंड आहे, जी महादेवाची पिंड आहे, शिवलिंग आहे, ती नंदी आणि नाग विरहित, म्हणजे त्या पिंडीला नंदी आणि नाग नसावा, नसलाच पाहिजे. हे एकदम चुकीचं आहे. नंदी आणि नाग नसलेली शिवलिंग ही आपल्या देवघरामध्ये असली पाहिजे. चुकूनही त्याला नंदी आणि नाग अटॅच असलेले नको. ही झाली दुसरी गोष्ट. त्याचप्रमाणे तिसरी गोष्ट की आपल्या देवघरामध्ये खूप सारे देव किंवा एक देव डबल अशा गोष्टी ठेवायच्या नाही. स्वच्छता ठेवायची. स्वच्छता ही तिसरी गोष्ट. ते स्वच्छता म्हणजे काय, आपला जो हळदी कुंकवाचा करंडा आहे त्यामध्ये ज्या अक्षता आहेत त्या अक्षता आपण संपल्या की टाकतो, आपल्या स्वयंपाकघरातल्या आणून टाकतो. तर ह्याच्याऐवजी काय करायचं की जे हळदी कुंकू अक्षता अष्टगंध ह्या ज्या गोष्टी आहेत, गुलाल वगैरे, ह्या गोष्टी एका सेपरेट छोट्या छोट्या डब्यामध्ये आपल्या देवघराच्या सामानामध्येच ठेवायच्या आहे. जेणेकरून आपण जेव्हा उठतो तेव्हा पारशाचे हात किंवा आपल्याला जेव्हा चालत नसतं तर ते हात सुतक सुतकातले हात असे आपल्या किचनमधल्या डब्यांना लागलेले असतात. म्हणून किचनमधल्या तांदूळाच्या अक्षता या गोष्टी आपण देवघराच्या देवासाठी ज्या अक्षता वापरतो त्यामध्ये वापरायच्या नाही. ते तांदूळ आपल्याला वेगळेच ठेवायचे, त्यामुळे त्या तांदूळांना सुद्धा दोष लागतो आणि तेच तांदूळ आपण देवांना वाहतो, त्यामुळे त्यालाही दोष लागतो. अक्षता कधीही शंखावर वाहायच्या नसतात, तुम्हाला माहिती आहे, त्यामुळे शंख फुटण्याची शक्यता असते. त्यानंतरची गोष्ट अशी की आपल्या घरामध्ये आपल्या कुलदेवतेचे टाक असलेच पाहिजे. कुलदैवत आणि कुलदेवता याबद्दलच्या बऱ्याचशा शॉर्ट्स रील्स म्हणजे शॉर्ट व्हिडिओ आणि मानसन्मान कसा करायचा ह्या सगळे सगळे व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहेत. आपल्या घरामध्ये आपल्या खंडोबाचा टाक म्हणजे आपल्या कुलदैवत आणि आपली कुलदेवी, साडेतीन शक्तिपीठामधली जी आपली कुलदेवी असेल तिचा टाक आपल्या घरामध्ये असलाच पाहिजे. आता तुम्ही म्हणाल की आमच्या मुख्य घरी टाक आहे जे लग्नाच्या वेळी आपण घडवत असतो, तर आम्ही सेपरेट राहतो, नोकरीनिमित्त बाहेरगावी राहतो, मग आमच्या घरामध्ये आम्ही टाक करावे का? नका करू, काही हरकत नाही. खरं पाहिलं तर पाहिजेच असतात, कारण की आपण चूल वेगळी मांडतो ना, मग आपल्या घरामध्ये देवसुद्धा वेगळे सेपरेट असलेच पाहिजे. पण जर तुम्ही टाक नसेल ठेवत तर जेव्हा जेव्हा वर्षातून कुळाचार असतो तेव्हा तेव्हा तुम्ही तुमच्या मूळ घरी म्हणजे जिथे सासूबाईंकडे जिथे तुमच्या घरी टाक आहे तिथे जाऊन तुम्हाला कुळाचार करायचा असतो. प्रत्येक कुळाचाराला तुम्ही सगळी फॅमिली एकत्र जिथे ज्या देवघरामध्ये तुमचे टाक आहेत तिथे तुम्ही असले पाहिजे. मग त्याच पण कर मग त्याच परिस्थितीमध्ये जर तुमच्या देवघरात टाक नसतील तरच चालेल. म्हणजे ही महत्त्वाची गोष्ट असते की घरामध्ये आपल्या टाक पाहिजे, आपली कुलदैवत, आपली कुलदेवता आणि भैरोबा यांचे टाक आपल्या देवघरात असलेच पाहिजे. त्यानंतरची महत्त्वाची गोष्ट की आपल्या देवघरामध्ये शंख आणि घंटा ह्या दोन गोष्टी पाहिजेच असतात. शंख हे लक्ष्मीचं प्रतीक आहे आणि लक्ष्मीचं प्रतीक म्हणून आपल्याला शंख हा दक्षिणावर्ती शंख आपल्या देवघरामध्ये असलाच पाहिजे. त्यानंतरची महत्त्वाची गोष्ट की हळूहळू बऱ्याच बऱ्याच जणांच्या देवघरामध्ये नाही, पण हळूहळू जसं जसं तुम्हाला शक्य होईल तसं तसं हळूहळू आपल्या देवघरामध्ये श्रीयंत्र आणि रुद्रयंत्र स्थापित करायला विसरू नका. हे सुद्धा आपल्या देवघरामध्ये पाहिजेच असतं. श्रीयंत्र जे लक्ष्मीचं अष्टलक्ष्मींचं आसन आहे ते आपल्या घरामध्ये पाहिजेच. कुंकुमार्चन करताना जेव्हा नवरात्री येते, जेव्हा पौर्णिमा असते, त्यावेळी कुंकुमार्चन करताना तुम्ही श्रीयंत्रावर ते अर्चन करू शकता कुंकवाचं, कारण की त्यावर पूर्ण अष्टलक्ष्मी विराजमान असतात. म्हणून श्रीयंत्र, जिथे श्रीयंत्र असतं तिथे लक्ष्मीची कमी कधीही भासत नाही, म्हणून श्रीयंत्र प्रत्येकाच्या घरी पाहिजेच असते. त्याची स्थापना कशी करायची, त्याची प्राणप्रतिष्ठा कशी करायची याचे व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहेत. त्यानंतर रुद्रयंत्र, रुद्रयंत्र जर आपल्या घरामध्ये असेल तर अकाली मृत्यू आपल्या घरामध्ये येत नाही. ॲक्सिडंट होऊन किंवा आजाराने असे मृत्यू घरामध्ये होत नाही, म्हणून रुद्रयंत्र हे आपल्या घरामध्ये असलंच पाहिजे. दर सोमवारी आपण त्यावर रुद्राभिषेक करतो, रुद्रतीर्थ देतो, त्यामुळे आजारी व्यक्ती बऱ्या होतात, व्यसनाधीनता सुटून जाते. असे खूप उपयोग आहेत, हे सगळं सायंटिफिकली आहेत. म्हणून ह्या गोष्टी ह्या आपल्या देवघरामध्ये असल्याच पाहिजे. सगळ्यात महत्त्वाची जे स्वच्छता, प्रत्येकाचं देवघर दर दर आठवड्यात पूर्ण देवघर खाली करून ते जाळत जळमटं त्यातले पुसून काढायचे, ओल्या कापडाने कोरड्या कापडाने ते पुसून घ्यायचं. आणि जे ज्या डब्या आपण वापरतो त्याला बरेच कीटन साचलेले असतात. मी बऱ्याच ठिकाणी पाहिलं की जे तुमचे डब्बे असतात ज्यामध्ये कुंकू, हळद, अष्टगंध हे भरलेले असतं, बऱ्याच काय काय बरेच पूजेचं सामान असतं, त्याला असं कीटन लागलेलं असतं काळं काळं, तर ते चुकीची गोष्ट आहे. त्यामुळे दोष निर्माण होतात, त्या वस्तूलासुद्धा दोष लागतात. आणि जिथे स्वच्छता तिथे लक्ष्मी माता असते, म्हणून देव जिथे आहे तिथे स्वच्छ तिथे तरी निदान त्या ईशान्य कोपऱ्यात तुम्हाला स्वच्छताही ठेवलीच पाहिजे. मूळ देवघर हे ईशान्य कोपऱ्यातच असलं पाहिजे. आणि देवाच्या आसपास अशी गर्दी करू नका, एक सेपरेट बॉक्स बनवा किंवा स्टोरेज बनवा जिथे हे सगळं सामान ठेवा. देवाच्या आजूबाजूला तुम्ही असं सामान मांडून ठेवू नका, देवाच्या आजूबाजूला गर्दी करायची नाही आणि अस्वच्छता तर अजिबात ठेवायची नाही. रोजच्या रोज आपलं पुसपास चालू ठेवायची. आणि देवघराच्या वरचा जो वरचा भाग असतो छत, त्यावर कुठलीच भार ठेवायचा नाही, म्हणजे इवन रिकामी वाटीसुद्धा ठेवायची नाही, ते पूर्ण मोकळंच पाहिजे. फार फार तर तुम्ही पिरॅमिड ठेवू शकता देवघराच्या वरती, तुम्ही पिरॅमिड नक्की ठेवा. मी तर म्हणेन आवर्जून एक मोठा पिरॅमिड जो केंद्रामध्ये तुम्हाला मिळून जाईल तो पिरॅमिड आपल्या देवघराच्या वरती तुम्ही ठेवू शकता. पण या व्यतिरिक्त साधं प्लास्टिकची रिकामी पिशवीसुद्धा ठेवायची नाही, देवघरावर काहीही ठेवायचं नाही शिवाय पिरॅमिडच्या. तर ह्या काही गोष्टी आहेत ज्या आपण आपल्या देवघराच्या बाबतीत पाळल्या तर तिथले देवघरातले दोष आपल्याला लागणार नाही, वास्तुदोष निर्माण होणार होणार नाही, याची काळजी घ्या. तर एवढीच माहिती मला तुम्हाला आजच्या भागामध्ये सांगायची होती. झालेली सेवा महाराजांच्या चरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ.